प्लॅन करतो, प्लॅन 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 करतोय माझ्याबद्दल प्लॅन काही प्लॅन करच्यासाठी प्लॅन मध्ये येलो आम्ही. हे बघा, Ganapati गेले तसे आदल्या दिवशी आधीच 2 दिवस आधी लांब लांबचे थोडे इतकेच असं. आता आमचं Ganapati नंतर दाखवते मी तुमका. नारळ Ganapati साठी कसलो जगा दिसता बघा. तर आंब्याचे टाळ बांधून घेतो. हे बघा, इतके बांधून झाले. मित्रांनो, Decoration कंप्लीट झाला, पण एक असं विषय झालो की आपण ह्यो पडदा बांधतो ना, आणि तो पडद्याचा विषय ना असं की मधीत लेवलला नाही ना, म्हणून ते सगळेजण पूर्ण असे मत ठेवतो. ह्यो सांगता हडे गेलो, तू सांगता तिकडे गेलो. तर नमस्कार, तू करता.
नाही नाही नाही.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत असं माझ्या नवीन एका व्हिडिओ. तर आज असा मंगळवार आणि आज आपण संध्याकाळी काही दुपारी Ganapati आणूक जातो आमच्या Ganapati शाळेमध्ये, आपल्या होडावड्या गावच्या.
मंगळवार.
तर बघू. तर आता सकाळचे वाजले किती? 9.
9:30.
आणि आता आम्ही करतो नाश्ता. बघ.
9:30.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही खात आहे कांदे पोहे.
9 नाही, 9:30.
आता आम्ही खातो नाश्ता कांदे पोहे. हाय नाय आवनी काका नमस्कार. तर चला भेटू नंतर. तो
बसून ना अभ्यास कर.
एक
पुस्तक आहे ती परत दप्तरात ठेव, इकडे टाकू नको, भेटणार नाही.
एक काय बोलतो मला? माझं नाव काय? माझं नाव काय?
तू ठेवशील ना पुस्तकं नीट ठेव.
माझं नाव काय?
इकडे इकडे टाकू नको ना, भेटणार नाही.
आव, माझं नाव काय?
कुत्रो.
हा चावशीत मला. ए हे काय केलं? नाव काय माझं? इकडे इकडे.
ए
नाव काय माझं? तुम्हाला काय बोलतोस?
पागल. थांब, चाव मार तिला चाव.
तुम्हाला काय बोलतोस?
बावरला मूर्ख म्हण.
ए का ए नाही, तुम्हाला काय बोलतोस? चावला ना? चावलाय ना तू? मला पण चावलाय बोलतोय. तर बाई काय बोलतोस तुम्हाला?
चावायचं नाही माझं.
काय बोलतोस?
मंदार
ए थांब, चावशी. ए तर भाई आ काय करतोस? समजत नाही पोरग्या.
मंदार मंदार मंदार.
तुम्हाला काय बोलतोस इकडे?
भाऊ नाचू नको, नाचू नको.
आवनी आमची पागल खोळी मूर्ख पोरी.
ए ए ए भाऊ नाच, भाऊ नाच.
ढिंचक टक झिंक टाका झिंक टाका झिक्की नका झिक्की नका ढिंकी ढिंकी नका. प्लॅन करतो, प्लॅन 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 करतोय
अरे
माझ्याबद्दल प्लॅन. काही प्रँक करच्यासाठी प्लॅन, प्रँक करूच्यासाठी प्लॅन करतात खोटारडे.
करते.
काय सांगितलं?
आणि तू काल सांगितलेलं ते सांग.
तर गाईज, आता इकडचं डेकोरेशन काल इतकंच कंप्लीट होतं. आता पुढची तयारी करूची आहे डेकोरेशनची. आपण याच्यामध्ये फुलं आणि चिकटपट्टी बीट ह्याला काय बोलतो ते,
गोल्डन आणि सिल्वर.
काय पेपर कसले
हे कोणी आणलं? काका नाही, भारी आहे.
गोल्डन आणि सिल्वर.
आता ते इकडे कसं लावतात ते बघू आपण, तुम्हाला दाखवतो कसं काय सिस्टीम करतो ते. आमचा प्रथमेश काय नाही का बघ. <laughs> सगळं काम आमच्या काकाने केलं, याला श्रेय द्या, श्रेय द्या आता.
थांब रे, थांब, ते लावून दे आता. लावू, माझ्या मदत करा.
ओके,
गोल्डन तुका वर जातो
गोल्डन दिसणार नाही पण गोल्डन.
सो डेकोरेशन, तर गाईज डेकोरेशन स्टार्ट करूया, बघू काय म्हणतो तो डेकोरेशन
थांब लावतो, थांब लावतो. हा, ते समोरच्या प्लेटला लावूया.
स्टार्ट करतोय.
ते वे माझा टेबल आला.
ते बघ, बाय बाय बाय.
आणि बाहेर तो गमाची पिशवी हात आहे. कशी काय?
अगे बाय, तिथे किती कपडे धुतो.
टेबल थांब, टेबल आणून द्या.
ए बाबा काय कुठे तो मी म्हणते घरात घेऊन जायचं आहे.
नमस्कार, आता आपण जातोय Ganapati शाळेत Ganapati आणायला. चला तर.
काही आता चाललो आम्ही आमच्या Ganapati शाळेमध्ये Ganapati आणोक.
हॅलो, हा काका कुठे फ्री आहे?
मी, अनय, अवनी काका, गणे काका, पेंटा काका.
अहो चव्हाण, चव्हाण, बाबू चव्हाण.
तर चला जाऊन भेटूया Ganapati शाळेमध्ये. आज आमचं बाजार पण असा, आज गर्दी असते, तुमका दाखवतोय, बघू चला.
अहो का बाजारात येऊ आमका?
<laughs> काय यार,
पाऊस येता तर सांगा की जेव्हा पाऊस येणार.
काल ऊन पडलेला, आज पाऊस येता.
हा, हवामान खात्यात कामाचा काल होतात पावसा.
मी अनय घेतलं. तुका बोलायचं बोला का या हा वर ते बसलो, रिक्षाची वाट बघतो, रिक्षा बोलायली. चला बघी जायचो नाही आम्ही तर आमचं का नाही कसं
इथून खाली उडी मारली तर.
मार मग समजेल काय होईल ते.
असं काय करतोय हा.
पाय काय घालायला लागलो असा.
वेदर बघा, आज पाऊस ऊन पडला. कालचं वेदर बघा आणि आजचं वेदर बघा. जरा गाईज बाजारात पोहोचलो हे बघा. पिऊ घे. तर Ganapati शाळेमध्ये पोहोचतोय बघा. Ganapati गेले तसे आदल्या दिवशी आधीच 2 दिवस आधी लांब लांबचे थोडे इतकेच असं. आता आमचं Ganapati नंतर दाखवते मी तुमका. काय बाप्पा हा नेऊया ना घरी आपल्या. हा आपला कुठचा आहे Ganapati बाप्पा सांग भाऊ, तू सांग आपला कुठचा Ganapati बाप्पा, कुठचा आहे Ganapati बाप्पा आपला? आपला बाप्पा कुठचा सांगायच्यातला कुठचा आहे?
ते पिशवी घालू सांग, नंतर घालू.
आता आम्ही Ganapati शाळेत आलोय. बघा किती सुंदर सुंदर Ganapati.
ओ बाप्पा, बघ बाप्पा, हात नाही लावायचा.
मस्त आहे ना?
हा पाय पडतो पण. हा बाप्पा नमो. आपला कुठे माहिती तो बघ,
आपल्या होडावडे गावातील Ganapati शाळा
ते दाखवतो.
सगळे मस्त मस्त Ganapati आहे, एक नंबर भारी भारीतले ना सांग
हा खूप मस्त आहे, खूप छान आहे.
सगळे भाव. हा बघा,
तो दाखवतो, ते फिरून जा.
हा बघा,
श्री स्वामी समर्थ दाखव जा.
श्री स्वामी समर्थ
ए बाप्पा
बघा. पण असतो ना बरोबर नारळ डोळे बिळे असेच
असं काढ मेले तिकडे लायशी हात
ना.
काय आहे?
नारळ Ganapati साठी कसलो जगा दिसता बघा, एकदम डोळे पिळे पॉवरफुल Ganapati ठेवलं उदर.
सुंदर दादा.
चला ते नंतर
मी तुमका दुसऱ्या ब्लॉग मध्ये दाखवतो, या ब्लॉग मध्ये कसं जावं नाही.
हा उपयोग नाही ना त्याचा असो पण
सस्पेन्स काहीतरी रवा आहे, सस्पेन्स.
परत घालूया आधी किती घालूया.
चला तर
पप्पा
गाईच बसलो
शी लागली म्हणजे शी झाली दिसते का मी?
काय आलं होय
पर्पल कलर लागला.
चला Ganapati बाप्पा.
Ganapati बाप्पा मोरया. चला कोपऱ्यात सगळं नाही का
बंद कर. मित्रांनो, आता Ganapati येतोय. आला आला बाप्पा.
जाय तू टाइम हलो. हा
मी पकड पकड, तुम्ही इथं मध्ये पकड, दरवाजा तिथे पकड. अरे मी पकडतोय.
अरे चला पटकन हो.
अरे पकडला मागा पकडू. ये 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 येऊ दे, ये, ये, या साईडला येऊ दे, सरळ ये, सरळ ये,
हो का दरवाजा फोडे कर.
चौकात
ये सरळ येऊ दे, सरळ गण्या. हा ये तू ये आतमध्ये येऊ दे,
नाही वळे
येऊ दे, सरळ येऊ दे.
वरती बा, वरती
थांब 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 थांब.
खालते का बाकी
हा येऊ दे, येऊ दे.
चौकात.
वरती बघ, वरती बघ.
खालते करा, खालते करा. हा
हा येऊ दे,
बरोबर आहे.
येऊ दे, येऊ दे. फिर मॅडम, तू फिर फिर फिर, तू फिर इकडे.
नाही तसं नाही, तसं. अरे थांब ना जरा 2 मिनिटं.
फिर. काय काय काम
हे
हा संबंध फिर फिराक सामान नाही तुमका. हा, ठेवा.
नाही नाही.
हा चला.
Ganapati.
ए चपला आणल्या का तिकडची सगळी?
नाही आणतोय.
जा आणता पाहिजे.
होय, उपासानिमित्त नारळ काढलेले असं, अडसारा अडसारा काढलेले असं. आमचं डेकोरेशन चालू आहे बघा. काकान दोन गोल्डन कलरचे लावून घेतलेले असत आणि साईडला पट्टी मारून घेतलेली आहे.
कुठे?
मंदार दिसत नाही, इकडे आहे तो आणि पाटी आहे.
इकडे Ganapati कडे जायला लक्ष दे.
छोट्या ए काय किती खाल्लीस केळी तू? काय रे?
दोन पप्पांचो काढ पहिलो, पप्पांचो काढ.
मी बॉडी
तो शर्ट घालून येतो, पॅन्ट शर्ट घालून येतो.
हाँ
गाईस, आमची तयारी झालेली आहे.
गाइस, हम इतना सब कर, इतना सब मेरे, हाँ इतना सब मेरे गना पिंटा काका ने किया.
पहिला बोलायची, पहिला काय तर बोलली नंतर मग हे करून
किया.
मेरा किया.
और ये हम हरताळ अडसर का
हम खोबरा खा रहे हैं.
800 का गोळा करे.
ये क्या नया बात है?
खोरा नाही, खोबरा.
खोबरा ह्याला समजत नाही ना त्यांना, सगळं सांगायचं लागतं. एक एक बारीक मला नको पाहिजे.
तू घे ना, मला नको पाहिजे.
<laughs> ये तो लेटेस्ट न्यूज है.
तर Ganapati बाप्पा मोरया.
काय करतोय?
देव नको.
कपडे चेंज, शर्ट बिर्ट घालून
काय काय फोटो काढून काढूची नाही यार.
फोटोशूट नाही आता.
लय भारी असं रे.
त्याला हे पकड बघ नाही मला
मी काय विकत घेऊन येऊ का?
एकच पकड असेल.
बोला गेलं
आता करतोय.
तार कुणी काढली?
ते कुणा बिना कोण करत होत?
खुला
अरे मी तार आणलाय विकत
ते वर वर कोण चढलेलं?
बरोबर आहे काय विकत.
बोल ना.
कुठे वर, कुठे वर चाललंयस?
बाप
हा, इथे
कुठे वर चढलीस?
अरे ते एका दिले.
वर चढली होती, ते लावत होती तेव्हा तुला नाही दिसलं.
हा, एवढ्याचा तुकडा लावला. हा गाईज, एवढा तुकडा.
हट, एवढूसा तुकडा नाही, सगळं लावलं.
अरे बाबा झोपले ना बाबा, हळू बोला ना.
आपण हळू नाही बोलत आहे.
आम्ही पण झोपला, आणि पण झोपला, ती मम्मी बोलली
तुझा ना दादाचा आवाज भरपूर आहे.
आणि तो झोपलाय बाबा.
खूप तुमच्या घशात का हात घातला होता काय पाय घातलं होतं?
गाईज
हा.
बरं पकड देव हा. जास्ती खालते घेऊ नको. पुसताना ना पाणी.
तर आंब्याचे टाळ बांधून घेतो.
असा व्यवस्थित
हे बघा, इतके बांधून झाले. लवकर बांधतो कारण तळे गणपतीच्या पाठीमागे पडदो बांधूचा असा म्हणून. आणि बाकीचं काम करूचा तो काका करता असतो
म्हणून
आणि बाबा आणि काकाकडे काम करतो.
म्हणून
हाव नाही का गेला कडे.
झोपला इकडे.
काय करू?
पिशवी पिशवी काय?
काय आला आपण नाही आला काम करा काय काय लवकर येईल.
रवींद्र
त्याच्या अंगावर पडतच आहे.
मग तो काम करून देणार नाही.
किती मिनिट झाले? आजच्या गावात 23 मिनिट. बस करेंगे हम.
काय करत? कैसा लगा, कैसा लगा भडवा?
शेट बरोबर आहे का?
इथे इथे सिल्वर लावणार आहे. इथे नाही, इथे वरती वरती.
टाळ बांधता माझो गणाय काका.
हे दिसतलं ना.
अरे हे लावणार, त्याच्यावरती अजून एक उरलाय ना
बुटुक चिकन जिकटिक जिचंग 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 जिचंग.
ते तितके चढलेले मापा.
तो सिल्वर.
मित्रांनो, डेकोरेशन कंप्लीट झाला, पण एक असं विषय झालो की आपण ह्यो पडदो बांधतो ना, आणि तो पडद्याचा विषय ना असं की मधीत लेवलला नाही ना, म्हणून ते सगळेजण पूर्ण असे मत ठेवतो. ह्यो सांगता हडे गेलो, तू सांगता तिकडे गेलो, मी सांगते आकडं वाईस वाकडं असता, ही सांगता असं सरळ असता, हे पण सांगता असं वाईस लेवलला येऊ.
अरे लोक घाबरतील.
सगळ्यांचे मत घेतलेले पूर्ण एकदम लेवलने.
तुम्हाला बोलतो पण नाही.
अरे तू गप रे, व्हिडिओ बी टाकते सांग इथं.
अरे व्हिडिओ मध्ये असो मेला पाठतो मेला, सांग तरी मेला.
मी सांगते ना, बोलते ना, ऐक ना तू.
अरे गेली 48 वर्ष हे करतोय मी.
बोलतो मेला तू.
अरे बाबा माझ्या, ते खाऊचा काम तर चाच जमता तुका. सगळ्यांची मतं घेऊन आता लावला पूर्ण.
तुका नुसता सांगा काय हाय लाव थंय लाव, सकाळपासून मेहनत घेतली इथे.
का? हा, नाही ना, मी काय काम करणारच नाही, नुसतं असं आहे.
हळू बोल.
तुझं मत काय आहे? इकडे इकडे तुझं मत काय आहे? इकडे आता हे पप्पा आणि करतात ते बरोबर आहे की सांग मला. ते ते बरोबर आहे ना वरचं ब? हा बरोबर आहे ना? सांग सांग कसं आहे ते, कसं आहे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बोल. बरोबर, बरोबर आहे.
हा अनयचं अनय नाही बोललो ना मग विषय खरंच. बारीक बारीक गोष्टी लक्ष ठेव. हो तो लक्ष कोण ठेवतो?
बरोबर.
चल चल, लाव लाव, चल लाव लाव.
हा
तो घावतो लक्ष काय असतो
अरे, कशाला घेतलं?
आणि तो लक्ष घरात असा उशीर होत.
लक्ष कोणचं लक्ष ठेवायला पाहिजे.
ए, तो डबा पाडेल बघ, डबा पाडेल.
ऐ डबा वाढशील. तर डेकोरेशन कंप्लीट करून झालेला असता बघा. आता फक्त Ganapati बाप्पा ठेवचा फक्त बाकी हा. तसं पाहिजे पेपर टाकूचे थंयसर याच्यावरती पेपर टाकायच्यात. मग झालं सर्व डेकोरेशन. Ganapati बाप्पा इकडे आहे. मी तुमका दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवतो, या ब्लॉगमध्ये नाही. तो नेक्स्ट ब्लॉग बघा तुम्ही फक्त. हे बस काय केलेलं असं डेकोरेशन कमेंट करून नक्कीच सांगा कसं झाला. तर चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करू विसरू नका. ओके चलो बाय बाय.